हाय मित्रांनो, माझं नाव संस्कृती mangesh savare. तर तुम्ही माझ्या sanskruti Savare YouTube channel. तर आज मी माझ्या दुकानावरचं गावातलं घर दाखवणार आहे आणि आमच्या गावाचं दुकान दाखवणार आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे दुकान दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर बघूया आपण आमचं दुकान. तुम्ही बघू शकता, हे आता नवीन बनवलं आहे, त्यामुळे इतकं कमी सामान आहे. जेव्हा तिकडे राख्या पण लावलेल्या आहेत बघा. तर मी तुम्हाला आतमधचं दाखवते बॅकग्राऊंड. तर आपण जाऊया. तर हे बघा, आता पावसाळा आहे, आमच्या घराचं काम चालूच होतं, पण आता पावसाळा असल्यामुळे आम्ही काम करू शकत नाही आहे. तर हे बघा, सर्व घरामध्ये ठेवलेलं आहे, लाकडं वगैरे, इटा वगैरे सगळं तसं आहे. हे बघा. आणि हे बघा, बाथरूमसाठी टाकी खणलेल्या आहेत. थांबा, ओ my God. हे बघा, पण पावसाळा असल्यामुळे आमचं काम पूर्ण नाही झालेलं आहे. तर आपण आता जाऊया टेरेसवरती. दुपार झाले म्हणून खूप ऊन आहे. आणि हे बघा, मी टेरेसवरती दोन झाडं लावून ठेवले आहेत. ते आहे मोगऱ्याचं आणि हे आहे चित्रुंगाचं, पण त्याच्यावरती कचरा पण झाला आहे, बघू शकता. आणि आता जस्ट मी आले आहेत टेरेसवरती. टेरेसवरती सर्व सलिया पडलेल्या आहेत बघा. तर हे बघा, मी आले वरती. आता तिकडे सूर्य आहे बघा. आणि तुम्हाला मी गोल गोल दाखवण्याचा प्रयत्न करत आहे बघा. बघा, बाजूला पण एक टेरेस आहे. तर बघा, सर्व कसा निसर्ग आहे गोल गोल. तिथे बघा फुलं लागलेले आहेत झाडाला आणि हे भेंडीचं झाड आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला माझा टेरेस आवडला की नाही? तर मित्रांनो, तुम्हाला माझा टेरेस आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye. खूप जोराचा हवा येत आहे.